टीव्ही नाईन बोला.
Sir take.
Sir, आधार प्रतिष्ठान आणि शिवसेनेकडून आज अ, सामूहिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. काय सांगाल या आयोजनाबद्दल?
सर्वप्रथम मी जगदीश धोडी आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा करतो आणि त्यांच्या कामाचं कौतुकही करतो की आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या संकल्पनेतून अतिशय चांगली योजना त्यांनी पालघर जिल्ह्यामध्ये राबवली आणि जवळजवळ साडेचार हजारापेक्षा जास्त आदिवासी समाजातील तरुण तरुणींचे विवाह त्यांनी गेल्या अनेक वर्षापासून घडवून आणले. आज शिंदे साहेबांना ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहायचं होतं, परंतु मुख्यमंत्र्यांनी बोलवलेल्या बैठकीला ते त्या ठिकाणी असल्याकारणाने येऊ शकले नाही, म्हणून त्यांनी शुभेच्छा फोनवरून सगळ्या जनतेला दिलेल्या आहेत. त्यामुळे त्यांच्या मनातल्या भावनासुद्धा काय आहे आदिवासी समाजातल्या ह्या अशा अतिशय चांगल्या उपक्रमाबद्दल हे सुद्धा आपल्या सगळ्यांना कळलेलं आहे. आणि प्रामुख्यानं जगदीश धोडी असू द्या किंवा शिवसेनेचे आमचे सगळे सहकारी असू द्या, या जिल्ह्याचे आमचे नेते जे संपर्क प्रमुख म्हणून काम गेल्या अनेक वर्षापासून करतायत ते रवींद्र फाटक आहेत, आमचे जे पालघर जिल्ह्याचे आपल्या सगळ्यांचे लाडके गावित साहेब आमदार म्हणून काम करतायत ते, आणि सगळे आमचे जिल्हाप्रमुख अतिशय चांगल्या प्रकारचं काम करत असताना असंच समाजसेवेचं व्रत सगळ्यांनी हाती घेतलेलं आहे. त्यामुळे जगदीश धोडींच्या ह्या कार्याला आम्ही सलाम करतो.
सर, यापूर्वीच्या दौऱ्यात आपण पालघर जिल्ह्याला स्वतंत्र आर टी ओ ऑफिस देणार असल्याचं सांगितलं होतं. आज जी आर घेऊन आला तिथं.
नाही, ही वस्तुस्थिती आहे. शिवसेनेचे आम्ही सहकार एकनाथ शिंदे साहेबांचे सहकारी म्हणून काम करतोय आणि दिलेले शब्द पाळण्याचं जे काम आहे आनंद दिघे साहेबांनी आम्हाला दाखवून दिलेलं आहे. बाळासाहेबांच्या विचारांनी चालणारे आम्ही लोक आहोत. त्यामुळे जेव्हा नऊ एप्रिलला मी पालघर जिल्ह्याचा संपर्क मंत्री म्हणून जेव्हा लोक दरबार घेतला होता त्यावेळेस काही नागरिकांनी आमच्याकडे गाऱ्हाणी मांडली आणि पालघर जिल्ह्यामध्ये आर टी ओचं कार्यालय असावं असे मागणी केली. मी ताबडतोब पाठपुरावा केला आणि आज कालच मी माननीय मुख्यमंत्र्यांची सही त्यावर घेतली आणि आज जी आर काढून तो जी आर पालघरच्या जनतेला आज अर्पण केलेला आहे. आणि एवढंच करून मी थांबलो नाही, तर पुढेही मी माझ्या सगळ्या आर टी ओच्या अधिकाऱ्यांना सांगितलंय की आता जी आर आलाय म्हणून थांबू नका, पुढे आचारसंहिता ह्या निवडणुकांच्या माध्यमातून लागणार आहे. तर तत्पूर्वी म्हणजे पालघर जिल्ह्याची निर्मिती एक ऑगस्ट रोजी झाली, त्याच दिवशी जर पालघर जिल्ह्याच्या आर टी ओचं भूमिपूजन आपण करू शकलो तर त्या माध्यमातून तुम्ही तयारी करा आणि तशा प्रकारची सत्तर दिवसाचा अवधी मी ह्या आमच्या अधिकाऱ्यांना दिलेला आहे. निश्चितपणे लवकरात लवकर त्या इमारतीचं सुद्धा आम्ही भूमिपूजन करू आणि लवकरात लवकर ती इमारत कशी पूर्ण होईल याची सुद्धा आम्ही दक्षता घेऊ.
सर, पालघर जिल्ह्यामध्ये मुंबई वडोदरासारखा जो प्रकल्प आहे, या प्रकल्पाच्या कामासाठी ज्या कंत्राटदार कंपन्यांचे ज्या वाहनं आहेत, मोठ्या प्रमाणात अ, अ, जास्त प्रमाणापेक्षा जास्त म्हणजे आर टी ओचे नियम डावलून वाहतूक केली जाते.
नाही बघा, आर टी ओचे नियम हे प्रत्येकाला पाळावेच लागतील.
रस्त्या स्थानिक रस्त्यांची पण.
शासकीय नियमाची पायमल्ली जो कोणी करेल त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल. अशा प्रकारच्या जर काही तुमच्या तक्रारी असेल तर आमच्या आर टी ओकडे द्या. निश्चितपणे माझ्या मी आर टी ओला सांगतो की संबंधित कोणी कंपनी किती मोठी असू द्या त्याच्यावर कारवाई ही कायदेशीर झालीच पाहिजे.